नमस्कार, माझे नाव गार्गी रोहित वानखेडे आहे. मी द्वितीय गटात आहे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेत भाग घेतला आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत नारीला खूप मान आहे. मुलगी शिकली प्रगती झाली. जेव्हा एक नारी शिकते तेव्हा संपूर्ण कुटुंब सुशिक्षित सुसंस्कृत होते. नार्यस्तु राष्ट्रस्य श्रव. नारी हे आपल्या राष्ट्राचे भविष्य आहे. मी ना नारी या विषयावर दोन श्लोक बोलणार आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमते तत्र देवताः, यत्र तास्तु न पूज्यन्ते तत्र सर्व फलक्रियाः. जिथं स्त्रियांचा सन्मान होतो तिथं प्रत्यक्ष देवता राहतात. जिथं स्त्रियांचा अपमान होतो तिथं कोणतेही चांगले काम होत नाही, सर्व व्यर्थ जाते. दुसरा श्लोक. दशपुत्र समा कन्या दशपुत्रान् प्रवर्धयन् यत्फलं लभते मर्त्य तल्लभ्यं कन्ययैकया. एक मुलगी ही दहा मुलांच्या समान असते. दहा मुलांचे पालन पोषण करून जे पुण्यफळ प्राप्त होते तेच पुण्य एका मुलीचे पालन पोषण करून मिळते. बेटी बचाओ बेटी पढाओ. जयतु भारतम, जयतु संस्कृतम. धन्यवाद.